वरती टाका. मोठा आहे हा, सगळ्यात मोठा आहे. पहिला झूम कर, झूम कर म्हणजे जवळ दाखव. हा बघा, हा सर्वात मोठा आहे. म्हणजे त्या सगळ्या पगोल्या हातात काढतोय, हातात काढतोय, काढ.
धर हातात. असा पकड, असं असं नाही, असं पकड.
तू पकडील बरं, समाधान नको बोलतो.
पिशवी एक नंबर होती, पकडायची गरज नाही. केव्हा टाकला
मग दोन बांधला.
नाही ना. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण सध्या गावी आहोत. तर बघताय आपण पगोल्या घेतलेल्या आहेत, 5 पगोल्या आहेत. मित्राच्या अजून येणार आहेत पगोल्या, त्या घेऊन आपण गालसूरच्या खाडीत जाणार आहोत. चला बघूया आता पगोल्यांना जातोय म्हणजे खेकडी पकडायला जातोय. तर किती भेटतायत ते बघूया.
आता शूटिंग आधी नको.
आता आपण पोचलो इकडे बघता, आता आपण पगोल्या लावणार आहोत, पगोल्यांना आज बांधणार आहोत.
कुठं पोहोचला?
इकडे खाडीमध्ये पोचलो, ह्या झोपडीमध्ये आहोत आतमध्ये. बघूया चला. इथे आस वगैरे बांधून झालेली आहे. आस म्हणजे कोंबडीची आपण टाकाऊ पदार्थ असतो तो लावलेला आहे, पंख वगैरे आतड्या वगैरे. त्याच्यानंतर आता आपण टाकूया होला आपल्या ह्याला पलाला. तर ही आता पगोली आपण टाकतोय. तिकडे त्या साईडला 2 टाकलेले आहेत, ह्या साईडला टाकतोय आता एक. तर मुंबईकरी आलेच नाही म्हणून इकडे जास्त गर्दी नाही, कोण आपल्याला दिसला नाही आतापर्यंत. तर मुंबईकरी आल्यावरती चिकार गर्दी होते. गालसूरच्या खाजनात सगळे येतात पगोल्या टाकायला. इथे टाकली आपण एक, अशी टाकल्याच्या नंतर मग या साईडला असं ठेवायचं. हा पल आहे, मोठा पल आहे. पाणी अजून चढलं आहे ना, चढल्याच्या नंतर मग भरती आल्याच्या नंतर खेकडावरती चढणार, तेव्हा आपल्याला लागणार. बघूया चला. खाजनातले पान बघले बघता उडतायत. आणि हा कोलबी प्रकल्पामुळे हे जे तले घेतलेले आहेत ना, त्याच्यामुळे खेकड्यांचा खूप मरण झालेला, खेकडे वरती येत नाही आणि आपल्याला भेटत सुद्धा नाही. नाही तर हे जे मोठे मोठे तले आहेत ना, त्याच्यामध्ये खूप खेकडे लागायचे. आणि हे आता येणे जाण्याचं बंद, नंतर मग आतमध्ये कोलबी प्रकल्प करून आता हे असे ओसाड पडलेत. आता ह्याच्यात काही नाही, अशी वाट लावली पूर्ण खाजनाची.
हो भस्कन उचल वरती. एक आलेली आहे पहिलीच भवानी. बघताय छोटासा आहे पण हाय वाटला मला, कारण पिसावरती आली ना. अरे इकडे की आहे की काय आहे पॅन काय भरलेलं आहे.
ठोकून बघूया.
यो बघा, यो बघा, पहिलाच खेकडा, पहिलीच भवानी.
भरला आहे.
आला आला आलाय आजच्या गावात. अच्छा अरे चा पकड.
नरम आहे का?
मस्त गावात.
आंगडी नाही दिसती.
त्याची आता दुसरी पगोली उचलतोय. हा हाय हाय, छोटासा आहे याच्यात पण,
आला आलाय.
दोन आहेत.
आणि
बारकी आहेत रे. ये घे.
ये जायला.
आला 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 आला
आला आला, येऊ दे बाहेर, येऊ दे.
आला आला आला.
हिरवा
हिरवा आईच्या गावात. इकडे झांगड आहे, झांगड आहे, झांगड.
खेकडा आलाय, आलाय, मोठा आहे, हा मोठा आहे, हा मोठा आहे.
हे मोठे आहे.
हे बघताय केवढा आहे,
हा झेंगाट बारीक आहे तरी पण हा पहिला पकडला.
म्हणजे त्यापेक्षा पहिल्यापेक्षा मोठा आहे.
पकड त्याला जालीत.
जालीत कुठं पकडतो काय चावल जालीतून पण.
पडत नाही एवढा टाईट धरला आहे, बघू शकता तुम्ही.
मला उलटा केला तरी ना.
तो बस गरमी बंद करतो.
कॅमेरा
आहे काय
जाम लांब जातो.
आलाय
जवळ टाक.
नाही.
काय मग ये ये ये. हाय हाय, एक हाय नितीन त्याला भेटलाय.
साईज बरोबर आहे.
आलाय आलाय. अशी खड्डेवाली पाहिजे, ज्यांचे छोटे आहेत ना त्याच्यामध्ये
ये तू वरती. हा तू असाच हे करतोय.
बाहेर येऊ खाली.
अरे नको नको, this is danger.
तू सोडशील.
अरे
दोन्ही पहिला मेला का काय? पहिला किरो मेला का काय?
वाकडी नाही ना झाली.
नाही बरं एकदम थांब.
हा बोलतो पहिला मेला का काय? दाखव हातात दाखव. हा बघा. हो, इकडे बघताय तेजस, समाधान आणि नितीन दादा मोठा
तीन झाल्या ना.
हो तर.
आणि मी.
आलाय आला ना ना
पाणी कसं आहे? उचल.
आलाय हाय हाय
पातेरा.
पातेरा
पातेरा गांगरा होतो.
अनसक्सेस.
हाय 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 हाय.
हाय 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 हाय.
तो हातात नको पकडून दे तू, दे तू झाला दे तू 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 दे.
ए दुको इकडे एक स्पीड हात घेऊन ग.
आगे आज बरा आहे.
तू हाता बितात नको पकड.
ह्याच्यात उलटा कर.
बारीक आहे,
बारीक आहे ना, ठीक आहे.
सहाव्या ह्याच्यामध्ये आलेला आहे.
दोन आहेत का?
अरे मेल्यानं एक कॅमेरा तरी पकडा ना.
बारीक आहे चामटा.
तू व्हिडिओ काढायला गेलास ना, ते एकच आहे, हीच साईज आहे.
एक मोठा एक चामटा आहे, बारक्या पोरांना होईल खेळवायला खेळवायला.
खेलाय
बघताय.
तो. अरे तो पहिला आलेला तो टाकून दे ह्याला, एकाला एकाला टाकून दे
नको टाक तू आहे पण
त्याला. पकड पकड, टाक डायरेक्ट.
भेटलाय तो टाकू नको.
थांब बाहेर,
थांब आधी.
थांब थांब, त्याला फेकून दे खाली.
कुठं अरे मस्त थोप थोप, थांब थांब, तू नको, तू ये वरती, तो काय जाणार नाही.
थांब, वरी वरी जा, ती ही झाली घेऊन.
हा
हॅलो
काय त्याच्यात नको, डायरेक्ट ह्याच्यात टाक.
पिशवीतच टाक.
बोल.
तर पकड ना कॅमेरा, त्याच्यावर दाखव ना.
खाजनात खाजनात खाजनात
हा हा मोठा आहे, हा बघा हा बघा, ह्याच्यात मोठा भेटला.
खाजनात.
आता आता आता
हा बाबा छोटा पण घेतला.
टाकून घेतला.
का?
आधीच गेलाच कॅमेरा चालू करायच्या अगोदर.
अरे असं झालं.
थोडी क्षणभर विश्रांती घेतोय आम्ही. आम्ही खाया पियाला काय आणलेलं नाही, फक्त पाण्याची बॉटल घेऊन आलो, ती पण संपल्या दोन.
पण संपले.
आणि आता वाजलं 1.
खाल्लाय
आता 12 वाजल्यापासून आम्ही म्हणजे पगोल्या बांधून रेडी होत्या, टाकायच्या बाकी होतं, पाणी भरायचं वाट बघत होतो. तसं पाणी सुरुवात झाली तशी टाकल्यावर आतापर्यंत 10-12 भेटलीत.
दादा. हाबो पक्षी बाय
बारीक सुरीक घेतले,
कुठे आहे?
हाबो
2-3च मोठी आहेत.
वाजव माझा नाही.
लवकर.
आता हा बघताय इकडे नर्सरीच्या झाडाखाली आम्ही बसलो आडोशाला.
लवकर बघ.
हा तले आहे, हा खराब झालेला तला आहे.
कोलबी प्रकल्प प्रकल्प.
बॅचकी आणायला पाहिजे होती.
पाणी आणलं.
तो तिकडून पण घे जा, कॅमेरा घे घेऊन जा.
हाय हाय.
ए मेंटल.
हा
तू मेंटल? कोण मेंटल? कॅमेरे सामान्य शिव्या घालतोयस
मी कुठं घालतो शिव्या?
मग?
जेंटलमॅन हाताने बघतो. नको नको, चावल चावल तू.
हा चावतो, फिरला नाही ना?
हा आमची एक पगोली आहे, तिच्यात मोठ्या मोठ्या झांगडी भेटतात, दोन दोन दोन, पण ती बारीक भेटतात ते, मोठी मोठी गिरवी. हे तीन कुठं आता बोलतोस तू? ह्या दोनच.
खाली पडल्या डायरेक्ट हात टाक.
कशात?
हा थांब तू, तुला नंतर करतो.
कोण आहे रे? हा कोण?
बायको
बायको कोणाची?
बाबा आपण मोठा इकडं ह्याला घेतली हो का नाही?
कॅमेरा घे.
आता पिशवीत टाकताना. अरे धरला ना पिशवीलाच.
असं असं पलटी कर.
थांब थांब,
हा अशी पलटी.
ठीक आहे, सोड रे पिशवीला.
कॅमेरा नाही, कॅमेरा चालू असताना फोनवर नाही होणार.
अरे आता फोन आला तर मी काय करू? अशी इकडं पकड.
बाबू अजूनही कुठं आहे? 12 झाल्या.
मग कुठं 13 झाल्या?
13 आलं लेका, ती 11वी
पावशेर पियाची लायसन्स विचारायचा. लायसन्स आहे का तुमच्याकडं? आला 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 आला.
हाय हाय लागतंय म्हणजे तसं नाही.
टाट्या. अरे
थांब थांब थांब, असं नाही, हिला आतमध्ये घाल, मी तिला अशी घे.
सांगा हो.
सांगा दे त्याच्याशी दे.
आता जर हे कॅमेरा पकड.
जयेशभाई घाबरतेत. गेलो.
हाय हाय, म्हणजे इकडे वरती टाकायचा.
मोठा आहे हा, सगळ्यात मोठा आहे. पहिला झूम कर, झूम कर म्हणजे जवळ दाखव. हा बघा, हा सर्वात मोठा आहे. म्हणजे त्या सगळ्या पगोल्या हातात काढतोय, हातात काढतोय, काढ
धर हातात. असं पकड, असं असं नाही, असं पकड.
तू पकडील बरं. आणि हातातून दाखव. थांब, हे अंगडं नको पडू, तोडायला नाही पाहिजे.
अंगडच पकडत नाही, तोडत नाही. थांबा,
इथून पकड ना अशी यासाठी.
तुझ्याकडे अंगठ्या खालनं
हातातला एक एक फोटो दाखवतो, हा थंबनेलला होईल.
हा.
खिशात ठेवतो ना.
खडकी गेली.
पिढी आहे
पाणी निवल झाला ना म्हणून पहिला खदूल चढत होता ना, तेव्हा ते खदूल पाण्यामध्ये
धर.
तिथं उतरताना लागते.
नाही, एक मोठा होता, उडी मारला वरनं.
काय बोलतो
हो, भस्कन गेला तो उडी मारून. डुकर कसा उडी मारणार तो फाटकीत.
असं वरच उचल डायरेक्ट,
बघ पगडीत तुला दिला ना.
म्हणून सांगतो, बरं उचल.
डायरेक्ट वर उचल, वर वर उचल.
थू थू थू.
पाणी गेला.
सुबह सुबह मनुष्य लोगों की मनुष्य शक्लें देख ली.
काय काय जाताना दगडी बिगडी भरून
चल
नाही पाहिजे.
ये.
नाही, इथे इथे राहू दे.
आईला
हा हीच साईज भेटते.
ही कुठे गेली आली?
ती साईज पण चालेल, घे तू.
दोन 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 येतात पण ते बारीक येत आहे.
मग जेवायला तर होते, बटाट्यासारखी चावून खावं. आज
परत चावल. हा वास नसेल येतो,
वास नाही, आज
वास नसेल येतो.
वास नाही.
हा कुठं चामटा.
तू आज बघ बरोबर आहे बांधलेली.
होय, बरोबर.
<laughs> जड झाले, करोडाचा माल आहे ते.
करोडीचा माल आहे.
आता त्या साईडने आम्ही ह्या साईडला आलो. इकडे पण ए ह्याच्यात टाकून बघायची काय एखादी मोरीत? नको राहू दे चल.
छोट्या आहेत, छोट्या आहेत त्या
हा जाऊ दे चल, एक टाकू नंतर, एक राहिली तर.
टाकायच्या.
आता ह्या साईडला टाकतो, घे इथं टाक एक. शेवटी ह्या साईडला एक भेटला हो, मोठा तो पण, मोठी साईज, बिग साईज. तर हे धर रे बिग साईज वाल्या.
अरे काटा
दुधुरली आहे का काय?
दुधुरली बोलतो नाही भरलाय.
बोली जाईल
आणि अशा प्रकारे परत गेलेला आहे तो पाण्यात. <laughs>
हा,
तो काढ काढ चल कर. अरे तिकडे बघ कुठे आहे इथं आहे बघ. काय नाही इकडे. काय
अशा प्रकारे आता आम्ही निघतो इथून, खाडीतून
निरागस
निरागस बालासारखं निघतोय आता. ह्या साईडला काहीच नाही भेटले आपल्याला आणि पाणी पण थांबलेलं आहे, तर निघायचं आता तयारी चालू आहे.
आणि ह्याला दाखव नागडा.
हा
काय पहा,
हे पहा, हे पहा, किडवी पहा, हाताने पकडा.
ते अगं सांगतो त्यांना माहिती आहे, यांना माहिती नाही.
तो मामा येतोय ना न्यायला.
किती वाटी आहेत? चार.
चार
समाधान नको बोलतो.
कोण का?
पिशवी एक नंबर होती, पकडायची गरज नाही. केव्हा टाकला केव्हा
मग मग दोन बांधलाय
नाही ना.
एक ना
बघता एवढी आपण खेकडी पकडली, जास्त नाही, 35.
25 पकडला.
तर आता वाटणी करूया.
तू पण एवढं होता. टोप कशाला?
तुझा काय लागेल
हा.
आवडते ना.
नाही बघा, हे पकडाय जे हातात दे.
ती काय पकडते?
जयेशला मोठा करतो पिशवी टाक.
नको.
काय बरोबर देवा.
अरे
तो आला.
मी पळून त्या दरवाजा बंद करा.
तिकडे इथं इथं.
दरवाजा कशाला बंद करायला पाहिजे?
नाही बाप्पा, आला तर खेकडा माझ्या पाठी.
हा. पाटी
मला नको.
तुझ्या पाठी तिकडे बघ कसं जातात लोक आणतात ते असं खायचं आहे.
हा चिमटा बरोबर नाही नूतन,
नाही, चिमटा पानचट आहे.
दुसरा आणि मोठा चिमटा
पानचट नाही तर
मारशी र
काय
दे, मी पकडतो दे.
मरणार नाही. नाही तो चिमटा बघ कसा आहे.
काय तर
हा हा बरोबर आहे, हा योग्य आहे.
हा हा बरोबर, मोठा आहे.
मोठा आणि पटकन झाकण ठेवा ताई, उड्या मारे हात ठेव वरती.
तयार ठेव. Thank you.
असते.
तेजस भाऊ,
हा
तेजस भाऊ होते ना.
गुडू ते हात ठेव, ताई हात ठेव.
दगड आणते.
अरे हात ठेव.
दगड
कुठे ना मोठा
तिकडं ती
कुठे
वर येत नाही, कुठे घाबरू नको.
दोन्ही भाई चिमटे
चालतील, बारीक बारीक
चालते.
बारीकच तर आहे ते. जेवढे बारीक भेटले ना तेवढे मोठे असते ना, खतरनाक.
कुठे गेला माझ्या कुठे गेला?
मेलाय.
नाही मरणार नाही, मेला तरी पण आताच घालणार ना लगेच.
समाधान नको खरंच.
नको त्याला.
दोन गेले.
हां.
बारीक बारीक जाम आहे जीव. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग संपवतो. Thank you for watching. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला.
अरे पकडलाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.